आष्टी साखर कारखान्याची अठ्ठेचाळीस लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी तीन कंत्राटदारावर मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल. आरोपी दत्तात्रय प्रभाकर गोपाळघरे, शिवाजी बाबासाहेब गोपाळघरे, भीमा रामभाऊ डोंगरे, सर्वजण राहणार घुलेवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. या तीन कंत्राटदारांनी ठरलेल्या कराराप्रमाणे एक जुलै दोन हजार तेवीस ते आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान त्यांचे मंजूर व वाहने कामावर हजर करारात ठरल्याप्रमाणे ऊसतोड मजूर वाहने पुरवली नाहीत. तसेच ॲडव्हान्स रक्कम परत न करता मोहोळ तालुक्यातील आष्टी साखर कारखान्याची अठ्ठेचाळीस लाख अकरा हजार नऊशे शहाऐंशी रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी आष्टी शुगरचे अधिकारी संजीव गुरव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तिघांवर मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक भागवत हे करीत असल्याची माहिती शनिवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.